ओम शांती. आज आपण एका अशा स्रोताचा शोध घेणार आहोत जो खरं तर रोज लाखो लोकांसाठी एक मार्गदर्शक ठरतो. आम्हाला मिळालेल्या आजच्या मुरलीतील एका वाक्याने आमचं लक्ष पूर्णपणे वेधून घेतलं.
हो, आणि ते वाक्य असं आहे की वरवर खूप साधं वाटतं, पण त्यात एक म्हणजे एक संपूर्ण विश्वदृष्टी सामावलेली आहे.
बरोबर. काय आहे ते वाक्य?
वाक्य आहे, गोड मुलांनो, सर्वात प्रिय शिवबाबा आले आहेत तुम्हा मुलांना विश्वाचा मालक बनवण्याकरिता, तुम्ही त्यांच्या श्रीमतावर चाला.
विश्वाचा मालक बनवणे हे हे खूप मोठं विधान आहे, नाही का?
खूप मोठं.
तर आजच्या आपल्या चर्चेचं उद्दिष्ट हेच आहे की या एका वाक्याच्या माध्यमातून या शिकवणीचा गाभा समजून घ्यायचा.
बरोबर, त्यात वापरलेले शब्द, त्यामागची संकल्पना.
हो, आणि अनुयायांसाठी त्याचा रोजच्या जगण्यात काय अर्थ असतो हे आपण उलगडून पाहूया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. मला वाटतं गोड मुलांनो आणि सर्वात प्रिय शिवबाबा या नात्यापासूनच सुरुवात करायला हवी. हे नातं नक्की कसं मांडलं गेले आहे?
आणि इथेच या शिकवणीचा मूळ पाया आहे. बाबा हा शब्द वापरून एक खूप जवळचं, एक कौटुंबिक नातं जोडण्याचा प्रयत्न दिसतो.
हं.
पण स्रोतानुसार हे आपले नेहमीचे म्हणजे लौकिक वडील नाहीत.
अच्छा.
हे आत्म्याचे वडील आहेत, ज्यांना शिव असं नाव दिलं गेलं आहे.
आणि सर्वात प्रिय हा शब्दप्रयोग, त्याबद्दल काय?
तो खूप महत्वाचा आहे. तो हे सूचित करतो की हे नातं जगातल्या इतर सगळ्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ का?
कारण त्यात कोणत्याही प्रकारची अपेक्षा किंवा स्वार्थ नाहीये. केवळ निस्वार्थ प्रेम आणि आणि प्राप्ती आहे.
म्हणजे अनुयायाला पहिल्यांदा स्वतःला एक आत्मा किंवा मूल म्हणून बघायला शिकवलं जातं.
हो, आणि देवाला पिता म्हणून.
ही एक मला वाटतं खूप मोठी मानसिक स्थित्यंतराची प्रक्रिया असली पाहिजे.
निश्चितच.
पण मग या नात्यातून मिळणारी प्राप्ती काय आहे, ज्याचा उल्लेख विश्वाचा मालक असा केला आहे? याचा अर्थ अ, पृथ्वीवर राज्य करणे असा काही आहे का?
नाही नाही, स्रोतानुसार तसा अजिबात नाही. विश्वाचा मालक होणं म्हणजे काही बाहेरची सत्ता मिळवणं नाही, तर ती एक आंतरिक संपन्नतेच्या शिखरावर पोचण्याची स्थिती आहे.
मग काय? आंतरिक संपन्नता.
हो, मुरलीमध्ये सोन्याचं एक खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे.
अच्छा.
जसं चोवीस कॅरेटचं शुद्ध सोनं असतं, पण वापराने किंवा त्यात इतर धातू मिसळल्याने ते कमी कॅरेटचं होतं, काळं पडतं, त्याची किंमत कमी होते.
हं. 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 हो, बरोबर.
तसंच आत्मा मूळ रूपात शुद्ध, शांत आणि आनंदी म्हणजे सतोप्रधान असतो.
ओके.
पण चौऱ्याऐंशी जन्मांच्या चक्रातून जाताना त्याच्यावर कर्म आणि विकारांचा थर चढतो आणि तो तमोप्रधान म्हणजे अशुद्ध बनतो.
हं. अच्छा, म्हणजे विश्वाचा मालक होणं म्हणजे पुन्हा ते चोवीस कॅरेटचं शुद्ध सोनं म्हणणं.
अगदी बरोबर पकडलत.
वा, म्हणजे ही एक प्रकारे आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. भौतिक मालकीपेक्षा आंतरिक गुणांची मालकी जास्त महत्वाची आहे.
अगदी.
पण मग आत्मा इतका तमोप्रधान किंवा अशुद्ध का झाला? याबद्दल स्रोतात काय म्हटलंय?
हो, त्यावरही भाष्य आहे. त्यात म्हटलंय की हे जग जे कधीकाळी फुलांचा बगीचा होतं, ते आता काट्यांचं जंगल बनलं आहे.
हां. काट्यांचं जंगल.
हो, इथे काटे म्हणजे क्रोध, लोभ, अहंकार यांसारखे विकार जे एकमेकांना टोचतात, दुःख देतात.
अच्छा.
आणि या वातावरणात राहिल्यामुळे आत्मा आणि शरीर दोन्ही आपली मूळची शुद्धता गमावून बसले आहेत.
आणि म्हणूनच
म्हणूनच दुःखात आत्मा हे पतित पावन म्हणजे अशुद्धांना शुद्ध करणाऱ्या देवाला हाक मारते, असे या स्रोतात वर्णन आहे.
हे खूपच मनारेक आहे. म्हणजे जगाची सध्याची स्थिती ही एक समस्या म्हणून मांडली आहे आणि शिवबाबा हे त्या समस्येवरचं उत्तर म्हणून आले आहे.
हो. बरोबर.
पण ते नक्की कसे येतात? कारण देवाच्या अवतरणाबद्दल जगात खूप वेगवेगळ्या कल्पना आहेत. काही जण त्यांना निराकार मानतात, काही साकार. या मुरलीत याबद्दल काय स्पष्टीकरण आहे?
यावर स्रोतात थेट भाष्य आहे. त्यात म्हटले की काही लोक देवाला अखंड ज्योती म्हणतात, तर काही नाव रूपापासून वेगळा मानतात.
हां, या दोन्ही गोष्टी तर परस्पर विरोधी वाटतात.
अगदी. मुरली तेच म्हणते, जर तो ज्योती असेल तर त्याला नाव आणि रूप आहेच.
बरोबर.
शिकवणीनुसार शिवबाबा हे निराकार ज्योती स्वरूप आहेत, पण ते या सृष्टीच्या बदलाच्या वेळी, ज्याला संगमयुग म्हटलं जातं, हो, तेव्हा ते एका सामान्य मानवी शरीराचा आधार घेतात.
संगमयुग.
ज्या शरीरात ते प्रवेश करतात त्याला ब्रह्मा असं नाव दिलं आहे.
आणि त्या शरीराला भाग्यशाली रथ म्हटलं आहे, बरोबर?
अगदी बरोबर, भाग्यशाली रथ.
अच्छा, म्हणजे निराकार देव एका साकार शरीराद्वारे बोलतो आणि म्हणूनच कदाचित या शिकवणीला मुरली म्हणजे बासरी म्हटलं जातं.
हो ना, स्वतः न करता दुसऱ्यांकडून करून घेणारे.
हां.
आणि म्हणूनच त्रिमूर्तीचं जे चित्र आपण पाहतो, ब्रह्माद्वारे स्थापना, विष्णूद्वारे पालना आणि शंकराद्वारे विनाश, या तिघांच्याही वर शिवबाबांना दाखवलं जातं, कारण ते या तिन्ही कार्यांचे सूत्रधार आहेत.
हो. अच्छा.
आणि ते जे ज्ञान देतात त्याला ज्ञानाचा पाऊस म्हटला आहे, जो या काट्यांच्या जंगलाला पुन्हा फुलांचा बगीचा बनवतो.
मग या परिवर्तनाचा मार्ग काय आहे? सुरुवातीच्या वाक्यात म्हटलं होतं, तुम्ही त्यांच्या श्रीमतवर चाला.
हं.
हा श्रीमत म्हणजे काय?
श्रीमत म्हणजे श्रेष्ठ मत, किंवा आपण त्याला ईश्वरीय सल्ला म्हणू शकतो.
ईश्वरीय सल्ला.
हो, जगात आपण अनेक लोकांकडून, पुस्तकांकडून किंवा गुरूंकडून सल्ला घेतो, पण मुरलीनुसार ते सर्व मानवीय मत आहे, त्यात चुका असू शकतात.
हम्म.
श्रीमत हे थेट परमात्म्याकडून मिळालेलं मार्गदर्शन आहे, जे आत्म्याला एकवीस जन्मांसाठी सुख देणारं, पावन बनवणार आहेत.
आणि हा मार्ग कोणत्याही कर्मकांडाचा नाही असंही त्यात म्हटलंय का?
हो, स्पष्ट म्हटलं आहे. गंगेत स्नान करून किंवा तीर्थयात्रा करून पावन होता येत नाही.
मग मार्ग कोणता आहे?
मार्ग आहे आठवणीचा किंवा स्मृतीचा.
आठवण.
हो,
मुरलीत लौकिक आणि पारलौकिक पित्याच्या आठवणीतला फरक खूप सुंदरपणे सांगितलाय.
तो कसा?
जेव्हा आपण आपल्या लौकिक वडिलांना आठवतो, तेव्हा आपली बुद्धी शरीराकडे आणि शारीरिक नात्यांकडे जाते.
हो, बरोबर आहे.
पण जेव्हा आत्मा आपल्या पारलौकिक पित्याला, शिवबाबाला आठवते, तेव्हा ती देहाच्या भानातून वर उठून आत्मिक भानात जाते.
आत्मिक भानात.
हो, यालाच आत्माभिमानी स्थिती म्हणतात आणि ही आठवणच आत्म्यावरील अशुद्धीचा थर काढून टाकते.
वाह! म्हणजे एकाच बाबा शब्दाचे दोन नाही दोन वेगवेगळे परिणाम आहेत. एक देहभानात खेचतो तर दुसरा आत्मभानात स्थिर करतो.
अगदी.
मग या शिकवणीमुळे अनुयायांच्या इतर धार्मिक श्रद्धांवर कसा परिणाम होतो, जसं की देवी देवतांची पूजा?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. स्रोतानुसार भक्ती मार्गात लोक देवी देवतांपुढे जाऊन म्हणतात की मुझ निर्गुण हारे में कोई गुण नाही.
म्हणजे म्हणजे माझ्यात काहीच गुण नाही.
बरोबर. पण मुरली सांगते की हे देवी देवता म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून भविष्यात तुम्हीच ती पदवी मिळवणार आहात.
काय सांगताय?
हो, ते तुमचे मोठे भाऊ बहीण आहेत आणि भावा बहिणींकडून वारसा मिळत नाही.
वारसा फक्त पित्याकडून मिळतो.
अगदी, वारसा फक्त पित्याकडून मिळतो.
हे तर संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकतंय. म्हणजे ज्यांना आपण आत्तापर्यंत दाता समजत होतो ते खरं तर आपलेच आदर्श रूप आहेत.
हो.
आणि दाता फक्त एकच आहे, पिता.
बरोबर.
आणि तो वारसा काय आहे?
तो वारसा आहे स्वर्गाच्या मालकीचा. मुरलीत स्वर्गाचं वर्णन खूप ऐश्वर्यशाली केलं आहे.
कसं?
तिथे हिरे माणकांनी जडलेले महाल असतील, सोन्याचं फर्निचर असेल. बाबा आपल्याला इतके मोठे असामी म्हणजे श्रीमंत बनवतात.
हं?
पण ही केवळ बाह्य श्रीमंती नाही, तर आंतरिक दैवी गुणांची श्रीमंती आहे. आणि ही प्राप्ती ज्या यज्ञातून होते त्याला रुद्र ज्ञानयज्ञ असं म्हटलं आहे.
जो स्वतः रुद्र म्हणजे शिव असतात.
अगदी.
ठीक आहे, तर आपण आत्तापर्यंत पाहिलं की एक सर्वोच्च पिता आहे जो आत्म्यांना शुद्ध करून त्यांना स्वर्गाचा मालक बनवण्यासाठी आला आहे.
हं.
आणि त्याचा मार्ग म्हणजे त्यांचं मार्गदर्शन म्हणजे श्रीमत आणि त्यांची आठवण.
बरोबर.
हे सगळं ऐकायला खूप तात्विक वाटतं, पण रोजच्या जीवनात उतरवण्यासाठी या मुरलीत काही ठोस सूचना दिल्या आहेत का?
हो, नक्कीच. प्रत्येक मुरलीच्या शेवटी धारणेसाठी मुख्य सार दिलेला असतो.
अच्छा.
आजच्या स्रोतात दोन मुख्य मुद्दे आहेत. पहिला, फुलांच्या बागेमध्ये जायचे आहे म्हणून सुगंधी फूल बनायचे आहे. कोणालाही दुःख द्यायचं नाही.
किती सोपं आणि स्पष्ट आहे. म्हणजे आपली वागणूक, बोलणं आणि विचार फुलासारखे सुंदर आणि सुगंध देणारे असावेत.
हो, कोणालाही टोचणारे किंवा दुःख देणारे नसावेत.
आणि दुसरा मुद्दा?
दुसरा मुद्दा आहे, शिवबाबा सर्वात प्रिय आहेत, त्या एकावरच प्रेम करायचे आहे. सुखदाता बाबांची आठवण करायची आहे.
म्हणजे आपली बुद्धी आणि भावना अनेक ठिकाणी न भटकवता एकाच सर्वोच्च शक्तीवर केंद्रित करायची.
हो, यातून एक प्रकारची मानसिक स्थिरता आणि शक्ती मिळते.
या धारणेच्या मुद्द्यांव्यतिरिक्त एक वरदान सुद्धा दिलेलं दिसतंय.
हो, वरदान.
ते आहे कोणाचीही कमतरता, कमजोरी न बघता आपल्या गुण आणि शक्तींचा सहयोग देणारे मास्टर दाता भव. याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ खूप खोल आहे. मास्टर दाता म्हणजे तो जो फक्त देतो. तो इतरांच्या चुका किंवा कमतरता पाहत बसत नाही.
हम्म.
हा असाच आहे असं म्हणून त्याला सोडून देत नाही. उलट यालाही माझ्यासारखं बनवायचं आहे या शुभ भावनेनं आपल्यातील चांगल्या गुणांची आणि शक्तींची मदत त्याला करतो.
म्हणजे श- ही एक प्रकारे निस्वार्थ सेवेची भावना आहे. आपण अनेकदा लोकांच्या चुकांवर लक्ष केंद्रित करतो.
हो.
पण हे वरदान आपल्याला त्या पलीकडे पाहायला शिकवतं.
अगदी.
आणि शेवटी एक बोधवाक्य आहे, मनसा वाचा कर्मणा सेवा करणारेच निरंतर सेवाधारी आहेत. त्यांच्या प्रत्येक श्वासामध्ये सेवा सामावलेली आहे.
हो, म्हणजे केवळ शारीरिक कृती किंवा बोलण्यानेच सेवा होत नाही.
तर आपल्या मनातील शुद्ध विचारांनी आणि चांगल्या भावनांनी सुद्धा आपण जगाची सेवा करू शकतो.
अगदी.
तर आजच्या या मुरलीतील एका वाक्यातून आपण पाहिलं की ही शिकवण अनुयायाला एक स्पष्ट ओळख देते.
मी एक आत्मा आहे.
एक नातं देते.
परमात्मा माझा पिता आहे.
एक ध्येय देते.
विश्वाचा मालक म्हणजे संपूर्ण शुद्ध बनणे आणि त्या ध्येयापर्यंत पोचण्याचा एक मार्गही दाखवते.
श्रीमतावर चालणे आणि आठवण करणे.
बरोबर.
खरंच एका छोट्या वाक्यात किती मोठं तत्वज्ञान सामावलेलं आहे. हे संपूर्ण पॅकेज एका व्यक्तीला जीवनाचा अर्थ आणि जगण्याची एक नवी दिशा देऊ शकतं.
हो ना.
आपण पाहिलं की कसं या जगाच्या स्थितीचं निदान आहे, त्यावरचा उपाय आहे आणि रोजच्या जीवनासाठी एक आचारसंहिता सुद्धा आहे.
हो, आणि हे सगळं एका अत्यंत प्रेमळ आणि वैयक्तिक नात्याच्या चौकटीत बसवलं आहे, ज्यामुळे ते अनुयायाला अधिक जवळचं वाटतं.
बरोबर. गोड मुलांनो या हाकेतच एक आपलेपणा आहे.
हो, जो कदाचित लोकांना या शिकवणीकडे आकर्षित करतो.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण या शिकवणीची रचना आणि तिच्यातील मुख्य संकल्पना समजून घेतल्या. हे सगळं ऐकल्यावर आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार माझ्या मनात येतोय.
कोणता विचार?
आपण पाहिलं की ही शिकवण एका व्यक्तीला स्वतःची ओळख आत्मा म्हणून करायला सांगते आणि एका सर्वोच्च पित्याशी नातं जोडायला शिकवते.
हां.
यातून मिळणारी मनःशांती आणि शक्ती हा या मार्गाचा एक महत्वाचा भाग आहे.
हां.
तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी त्यामागची ईश्वरविषयक श्रद्धा जास्त महत्वाची असते की त्या श्रद्धेच्या आधारावर केली जाणारी रोजची शिस्तबद्ध मानसिक साधना.
की
हम्म.
म्हणजे बदल श्रद्धेमुळे होतो की त्या श्रद्धेतून येणाऱ्या सरावामुळे, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.
एक खूपच मार्मिक प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कदाचित प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळं असेल.
नक्कीच. चला, आजची ही चर्चा इथेच थांबूया. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन विषयावर, एका नवीन स्रोतासोबत. ओम शांती.